माननीय श्री सुनील बोरकर, संचालक आत्मा, कृषी आयुक्तालय पुणे तथा पालक संचालक अमरावती विभाग यांनी वाशिम जिल्ह्यास भेट दिली. वाशिम जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागाची पाहणी केली. खारोळा वाशिम येथील जैविक शेती गट व शेतकरी दीपक वऱ्हाडे शेताची पाहणी केली.
यांच्या
या दरम्यान त्यांनी तयार केलेल्या जैविक निविष्ठा व वापर यामुळे शेतातील नैसर्गिक आपत्तीत सुद्धा तग धरून असलेल्या पिके, मुळावर असणाऱ्या गाठी, शेंगा पाहून शेतकरी करीत असलेले प्रॅक्टिसेस बाबत चर्चा केली. साखरा येथील पंढरीनाथ जैविक शेती मिशन शेतकरी उत्पादक कंपनीच्या संकलन केंद्र व MATI lab येथे 50 जैविक निविष्ठा उत्पादनाची माहिती घेतली व श्री पांडुरंग राऊत, संचालक मंडळी व शेतकऱ्यांशी चर्चा केली. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत बिटोडा तेली येथे श्री संत सावता माळी बचत गटाचे जैव संसाधन निविष्ठा केंद्र उद्घाटन केलं. मुसळधार पावसामुळे बैलगाडीने केंद्रावर जाऊन कृषी सखी व लाभार्थी यांच्याशी संवाद साधला. DBT निधी वितरणाच्या अडचणी जाणून घेऊन आवश्यक कार्यवाहीचे निर्देश दिले. मालेगाव येथील फार्म लॅब एरंडा येथे भेट देऊन संचालक व शेतकरी यांच्याशी ट्रायकोडर्मा उत्पादन व प्रयोगांची माहिती घेतली. गाव पातळीवरील शेतकऱ्यांच्या गरजा व सुविधा जाणून घेतल्या. भेटीदरम्यान प्रकल्प संचालक आत्मा अनिसा महाबळे, उपविभागीय कृषी अधिकारी संतोष वाळके, तालुका कृषी अधिकारी अतुल जावळे.